धुळेच्या पंचकंदील भागात नो हॉकर्स झोनच्या निर्णयावरून भाजी विक्रेत्यांच्या बैठकीत भाजप आणि शिवसेना ठाकरे गट नेत्यांमध्ये मोठी हाणामारी झाली. गांधी पुतळा पंचकंदील भाग नो हॉकर्स झोन म्हणून घोषित करण्याच्या महापालिकेच्या निर्णयाला भाजी विक्रेते तीव्र विरोध करत आहेत. भाजपच्या एका गटाने या निर्णयाचे स्वागत केले, तर विक्रेते आणि विरोधी पक्षनेत्यांनी ते अन्याय्य म्हटले, ज्यामुळे राजकीय तणाव निर्माण झाला. धुळे जिल्हाधिकारी कार्यालयातील बैठकीत शिवसेना ठाकरे नेत्या शुभांगी पाटील यांनी आपली बाजू मांडली, तेव्हा नाट्यमय घडामोडी घडल्या. भाजपचे माजी नगरसेवक हिरामण गवळी यांनी त्यांचे भाषण थांबवले, ज्यामुळे जोरदार वाद निर्माण झाला. भाजप जिल्हाप्रमुख गजेंद्र आंपळकर आक्रमक झाले आणि त्यांनी अधिकारी, खासदार आणि पोलीस अधिकाऱ्यांसमोर शुभांगी पाटील यांच्या पतीला शिवीगाळ आणि मारहाण केल्याचा आरोप आहे. यामुळे फेरीवाल्यांच्या मुद्द्याभोवतीचे राजकारण आणखी तीव्र झाले आहे.
आज धुळे शहरात आमदार, खासदार धुळ्यातले आणि अधिकारी वर्ग, SP साहेब पण यांच्यासमोर हॉकर्ससाठी मीटिंग घेण्यात आलेली होती, आंदोलनाला बसलेले होते म्हणून. त्या मीटिंग दरम्यान आम्ही फक्त एवढंच बोललो की गरीबाला पण न्याय द्या आणि धुळे शहर पण सुंदर असं ठेवलं पाहिजे, पण गरीबाला ते जे भाजी विक्रेते आहेत त्यांना कुठेतरी एक योग्य ठिकाणी जागा द्या. हे बोलत असतानाच याचे माजी नगरसेवक, भाजपाचे माजी नगरसेवक हिरामन गवळी डायरेक्ट अंगावर धावूनच गेले आणि म्हटले की शुभांगीताईंच्या दारासमोर यांना गाड्या लावायला लावा. मी म्हटली माझ्या दारासमोर लावा, मला काही हरकत नाही. म्हणजे या सत्ताधाऱ्यांनी उलट कुठेतरी न्याय दिला पाहिजे गरीब जनतेला, ते सोडून भाजपाचे नगरसेवक आणि भाजपाचे पदाधिकारी काहीही विचार न करता एक सामान्य कार्यकर्तीच्या अंगावर धावून गेले. म्हणजे यांची संस्कृती, सत्ताधाऱ्यांची संस्कृती ही महिलांच्या अंगावर धावून जाण्याची आहे असं आज दिसून आलेलं आहे.
आता असे आणि धक्काबुक्की केली पदाधिकाऱ्यांना काय सांगणार आपण?
हा, याच्या जिल्हा अध्यक्षांना जेव्हा आमच्या एका शिक्षकाने म्हटलं की ही संस्कृती आहे का तुमची भाजपांची, एका महिलेच्या अंगावर तुम्ही धावून जातात असं फक्त बोललेत, तेवढ्यात त्यांनी डायरेक्ट त्यांच्या अंगावर धावून जाऊन आणि मारायलाच ते जोरदार त्याच्यात ऍक्शन करून त्या स्वरूपात ते आले होते.
ताई, या संदर्भात तुम्ही आता पोलीस प्रशासनाकडे जाऊन काही गुन्हा दाखल करणार?
नक्कीच आम्ही वरिष्ठांशी बोलून, मी साहेबांशी, उद्धव साहेबांशी बोलून, आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांशी बोलून मी नक्कीच गुन्हा दाखल करण्याच्या याच्यात भूमिकेत इथे आहे. कारण की धुळे शहरातल्या महिला, जर मी एक पदाधिकारी असून माझ्या अंगावर जर धावून जात असतील तर माझ्या धुळे शहरातल्या सामान्य महिला आज मला लक्षात आलं की त्या अजिबात सुरक्षित नाही.
आता.